नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 1 जुलै सोमवार. तर आज दिवसभरातील हवामान अंदाज कसा राहणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाळा सुरू होऊन महिना उलटला असला तरी राज्याच्या अनेक भागामध्ये म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. मागच्या 4 दिवसांपासून ज्या भागांमध्ये दुबार पेरणीचं संकट निर्माण झालं होतं तिथे पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. राज्यामध्ये आज दिनांक 1 जुलै रोजी कुठे मुसळधार तर कुठे अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर राज्यातील कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस? मुंबई विभागामध्ये पाहिले तर मित्रांनो, पालघरमध्ये येलो अलर्ट, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. ठाणेमध्ये येलो अलर्ट, मुसळधार पाऊस. मुंबईमध्ये yellow alert, Raigad orange alert, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा. रत्नागिरी ऑरेंज अलर्ट, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा. सिंधुदुर्ग ऑरेंज अलर्ट. उत्तर Maharashtra Dhule yellow alert, Nandurbar yellow alert, घाटातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. Jalgaon green alert, Nashik yellow alert, घाटातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस. अहमदनगर ग्रीन अलर्ट. पश्चिम महाराष्ट्र पुणे ऑरेंज अलर्ट, घाटातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस. कोल्हापूर घाटातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. सातारामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. सांगलीमध्ये ग्रीन अलर्ट म्हणजे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये देखील मित्रांनो ग्रीन अलर्ट, हलका पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये पाहिलं तर संभाजीनगरमध्ये ग्रीन अलर्ट आहे, इथे पण हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर जालनामध्ये देखील ग्रीन अलर्ट आहे. परभणीमध्ये ग्रीन अलर्ट, बीडमध्ये ग्रीन अलर्ट, हिंगोलीमध्ये ग्रीन अलर्ट, नांदेडमध्ये ग्रीन अलर्ट, लातूरमध्ये ग्रीन अलर्ट आणि धाराशिवमध्ये देखील मित्रांनो ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळे या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पाहिले तर अकोलामध्ये येलो अलर्ट आहे. मुसळधार पाऊस व विजांच्या कडकडासह वादळाची पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये येलो अलर्ट असून मुसळधार पाऊस, विजांसह कडकडासह वादळ शक्यता आहे. वाशिममध्ये येलो अलर्ट आहे. वर्धामध्ये देखील मित्रांनो येलो अलर्ट आहे. नागपूरमध्ये देखील येलो अलर्ट आहे. गोंदियामध्ये येलो अलर्ट आहे, मुसळधार पाऊस. गडचिरोली येलो अलर्ट, विजांसह कडकडासह वादळ शक्यता. चंद्रपूरमध्ये येलो अलर्ट, बुलढाणामध्ये येलो अलर्ट, भंडारामध्ये येलो अलर्ट, मुसळधार पाऊस, विजांसह कडकडासह वादळाची शक्यता. अमरावतीमध्ये येलो अलर्ट, मुसळधार पाऊस आणि वादळाची शक्यता. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.